हॅलो, नवीन व्हिडिओमध्ये तुमचे स्वागत आहे आणि आज आहे Krishna Janmashtami. तर 10 वाजलेत आणि आम्ही आलोत किशोर सरांकडे. त्यांच्या घरी कृष्ण जन्माष्टमीची छान गाणी आणि आरती ह्याचा कार्यक्रम होता. छान गाण्यांची मैफिल सुरू झाली. आमच्यासोबत आम्ही युगालाही घेऊन आलो होतो. खरं तर ती फक्त 4 महिन्यांची आहे, पण तिची थोडीशी काळजी वाटत होती ती एवढ्या लोकांमध्ये रडेल की काय, पण तिने खूप छान साथ दिली आम्हाला. ती अजिबात रडली नाही, उलट गाण्यांचा आवाज आणि सगळ्यांकडे छान बघत होती, छान बघून हसत होती आणि हे सगळं तिने छान एन्जॉय देखील केलं. आणि नंतर 12 वाजता कृष्णाची आरती सुरू झाली. आम्ही प्रसाद घेतला आणि घरी आलो परत. तर आम्ही रात्री किशोर सरांकडून कृष्ण जन्माष्टमीचं सगळं करून आलो. तर हे तुम्हाला जे दिसतंय ते रात्रीचं आहे. युगाची झोप पूर्ण झालेली, त्यामुळे तिला खेळायचं होतं. रात्रीचे वाजले 1:45 आणि हे बघा काय चालू आहे. Good morning. आत्ता सकाळ झाली आहे, सकाळचे 6 वाजलेत आणि नेहमीप्रमाणे युगा सकाळी जागी होते. तर आजची सकाळ थोडीशी वेगळी आहे, कारण बाहेर मस्तपैकी थंडगार असा पाऊस पडत होता. युगा उठल्यानंतर तिला लगेच झोपायचं नव्हतं, म्हणून मग आम्ही दोघीजणी जरा खिडकीजवळ आलो. युगाला मी मस्तपैकी पाऊस दाखवला आणि तीसुद्धा खूप छान एन्जॉय करत होती पाऊस. तर आम्ही दोघी शांतपणे उभे राहून मस्त पाऊस एन्जॉय करत होतो. तर 15 मिनटं झाली आणि युगाला थोड्या वेळाने मी झोपवलं. ती शांत झोपली. आणि काय होतं ना, आई झाल्यावर आपलं पूर्ण लक्ष हे बाळावर असतं. त्याच्या गरजा असू दे, त्याची काळजी, यात आपला सगळा दिवस जातो, हे आपल्याला कळतच नाही. पण या सगळ्या धावपळीत आपण स्वतःला विसरून जातो. म्हणूनच आज मी एक गोष्ट ठरवली, युगा झोपली असताना हा आपण छोटासा वेळ आपल्या स्वतःसाठी काढायचा. मी थोडं ध्यान केलं. आज खूप दिवसांनी ॲक्च्युली ध्यान केलं. मी पोटात असताना देखील ध्यान केलेलं, तेव्हा करायची आणि त्यानंतर एवढी मोठी गॅप पडले. पण आत्ता अशी गरज आहे की मेंटली स्टेबल राहणं, तिला सांभाळणं. जेव्हा मी मेंटली स्टेबल असेल तेव्हा तिला खूप छान सांभाळलं जाईल. हा वेळ आपल्याला रिचार्ज करतो, नवीन ऊर्जा देतो आणि मग आपण तयार होतो बाळाची काळजी घ्यायला परत चांगल्या ऊर्जेने. Hello, good morning. सकाळीच मी ब्लॉगला सुरुवात केली होती, पण नंतर परत झोपली मी.
मला इतकं विचित्र वाटतंय ना की म्हटलं सकाळी ठरलेलं माझं की लवकर उठेल आणि मस्तपैकी दिवसाला सुरुवात करेल, पण नंतर मला एवढी गुंगी यायला लागली की मला राहावेनाच, मग लागली मला झोप. युगाची आत्ताच आंघोळ झाली आणि जस्ट झोपवलं तिला आणि म्हटलं ब्लॉगला आपल्या सुरुवात करेल. म्हटलं सकाळी मी ब्लॉगला सुरुवात केली आणि मी सोडूनच दिलं. आजपासून मी जरा ॲक्च्युली पॅकिंगसाठी किकूच्या पॅकिंगची सुरुवात करणार आहे, तर तेच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. मी काय काय वस्तू नेते तिच्या गणपतीसाठी. तिकडे आता खूप साऱ्या गोष्टी लागणार. मला पहिले तर लिस्ट करायची, मी कधीपासून लिस्ट करायला घेतली पण ती पूर्णच करत नाही आहे. तर आज पहिले बसून, आत्ता मला माईक नाही आहे त्यामुळे माझं Vlogingचं काहीच एडिट होणार नाही. आज मी पण काय तिकडे नेणार आहे किंवा मला आता मार्केटमधून सुद्धा काय आणायचं हे सुद्धा मी लिहून घेते प्रॉपर आणि मग जाऊन आणते. तर आता तेच करणार आहे. तिची बॅग भरायच्या वेळेस पण सगळी लिस्ट करणार आहे. मला मार्केटमधून खूप गोष्टी आणायच्या आहेत, त्याची पण एक लिस्ट करणार आहे. म्हणजे एक दिवस जाऊन मला आणता येईल. आता झाले 4 दिवस राहिले.
मला ना आत्ता रिसेंटलीच एक गोष्ट कळली आहे. आई झाल्यावर एक गोष्ट आपल्यामध्ये खूप बदल घडवते, ती म्हणजे आपली स्मरणशक्ती. कधी काय करायचं, कुठे जायचं, काय सामान आणायचं, आपण सगळ्या गोंधळात पडलेलो असतो. हल्ली तसं माझं व्हायला लागलं आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. जर तुमचं होत असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. पण माझं हल्ली असं व्हायला लागलं आहे आणि हे खूप कॉमन आहे, कारण आपलं बऱ्यापैकी लक्ष हे आपल्या बाळावर असतं, त्यामुळे आपण सगळं विसरत असतो. बऱ्यापैकी म्हणजे दिवसातले अगदी एक तासभरच आपण आपल्यासाठी देत असतो, बाकी सगळा वेळ बाळाकडे असतो. त्यावर ना मी एक सोपा उपाय काढलाय. सरळ कागद आणि पेन घ्यायचा आणि सगळं लिहून काढायचं. आजही मी तेच करत आहे. पुढच्या आठवड्यात छान गणपती येत आहेत, तर आम्हाला जायचं आहे गावी आणि त्यासाठी मला युगासाठी जे काही बॅगमध्ये जे काही भरायला लागणार आहे तर त्यासाठी मी यादी करायला घेतली आहे. म्हणजे मला एक सोपं जाईल. तिचे कपडे, औषधं, खेळणी, जे काही अजून काय काय गोष्टी असतील त्या मी न विसरता लिस्ट चेक केली म्हणजे सगळं व्यवस्थित घेतलं जाईल. लिस्ट तयार असल्यामुळे धावपळ होणार नाही आणि सगळं व्यवस्थित घेईल मी.
आणि आज आहे गणपतीच्या मागचा आठवडा. ह्या व्लॉगनंतर तुम्हाला किकूचं फेस रिव्हील मिळणार आहे, हे मी आत्ताच डिक्लेअर करते. तर आहे आता किकू खेळते इथे. दुपारचे वाजले 3 आणि आज काय मॅडमना झोपायचं नाही आहे, पण म्हटलं आता जाऊ दे, ॲटलिस्ट मी व्हिडिओ तरी करते शूट. जन्माष्टमीच्या दिवशी आम्ही किकूला घेऊन गेलेलो, त्यामागची एक स्टोरी आहे ती तुम्हाला सांगते. किकू जेव्हा पोटात राहिलेली तेव्हा तुम्हाला दुसरा का तिसरा महिना होता, तेव्हा आम्ही गेलेलो. एक सर आहेत त्यांच्याकडे आम्ही जात मागच्या वर्षी आणि ह्या वर्षी असे गेलो 2 वर्ष. जिथे पूजा करतात तिथे मला जायचं होतं, खूप माझी कधीपासून इच्छा होती. त्याच्या मागच्या वर्षी आम्ही अपेक्षा वहिनींकडे गेलेलो. अपेक्षा वहिनी पण घरातच छोटीशी करतात, पूजा पण करतात. तर मग त्याच्या तेव्हा आम्ही आई आणि मी दोघीच गेलेलो.
12 वाजता वगैरे पूजा करून मग घरी आलेलो. तर मागच्या वर्षी आम्ही त्यांच्याकडे गेलो, सरांकडे. मग तेव्हा नवस बोलली की आता व्यवस्थित सगळं होऊ दे, मग मी पुढच्या वर्षी तिला घेऊन येईल. तर त्या हेतूने आणि जायचं होतं, संकल्पला पण आवडतं, तर मग आम्ही गेलेलो. तर तेव्हा किकूचं एक खूप छान कौतुक करावं असं वाटेल की खरंच किकू आम्हाला प्रत्येक गोष्टीमध्ये एवढी छान साथ देते की म्हणजे रडतीये ती कुठे का काय, काही नाही, व्यवस्थित एकदम छान राहते. आणि तिथे गेली, तिचा वेळ झालेला झोपायचा, तर छान झोप पण काढली. ती जेव्हा पोटात होती तेव्हापासून आम्ही हे मॅनिफेस्ट करत होतो किंवा आम्ही विचारसारखा करायचो, तिला सांगायचो की आपल्याला हे असं वागायचं नाही. पोटात असतानासुद्धा आम्ही सगळं व्यवस्थित सांगायचो की आपण बाहेर गेलो की रडायचं नाही, असं नाही, हे नाही. तर ते तिला जर आधी मी सांगून नेलं तर ती एकदम व्यवस्थित राहते. बाळाला खूप छान समजत असतं आणि आपण सांगत नाही त्याला की आपण कसं वागायचं आहे बाहेर गेल्यावर, बाहेरची दुनिया कशी आहे, काय आहे, हे सगळं जर आधीच त्याला सांगितलेलं असेल तर तिथे गेल्यावर तो अजिबात त्रास देत नाही. तर ते तसंच युगा करते आणि आम्हाला खूप छान वाटतं. Thank you yoga, माझे किकुल्या. आत्ता पण एकदम शांत बसले. मी काय करते ऐकते फक्त ती. आईचं काय नुसती बडबड चालली काय माहिती.
आज दहीहंडीचा दिवस आहे. संध्याकाळी मी आणि संकल्प जरा घराबाहेर पडलो, काही कामासाठी बाहेर पडलेलो. तर जाता जाता म्हटलं दहीहंडी बघायला मिळाली तर खरंच छान होईल. रस्त्यावर खूपच गर्दी होती, बरेच रस्ते बंद होते. युगाला घरी सोडून आल्यामुळे जास्त वेळ थांबता येणं शक्य नव्हतं. खरं तर बाहेर पडण्याचा एक कारण होतं की मला गोळ्या आणायच्या होत्या. युगाला 3 महिने झाले आणि तेव्हापासून माझा हेअरफॉल सुरू झाला आणि हे बाळ झाल्यानंतर कॉमन गोष्ट आहे, पण मला खूप भीती वाटत होती आणि खूप म्हणजे माझा खूपच हेअरफॉल होत होता. म्हणून माझी वहिनी, मोठी वहिनी आहे, ती डॉक्टर आहे, तर तिच्याकडे मी ट्रीटमेंट सुरू केली. तर आता 4-5 दिवस झाले मी गोळ्या घेते आणि खरंच सांगते माझं केस गळणं बऱ्यापैकी कमी झालं आहे. अगदीच कमी झालं असं नाही म्हणता येणार, पण बऱ्यापैकी कमी झालं आहे. घरी यायला निघालो तर रात्रीच्या जेवणाचा बेत ठरलेला आमचा. बाहेरचं खाण्याऐवजी आमचं असं ठरलं की गार्लिक ब्रेड आणि पिझ्झा बनवूयात मस्तपैकी. गार्लिक ब्रेडसाठी खूप सारा लसूण लागतो आणि तो सोलायचा खरं तर कंटाळा आला होता. आमच्या मीराबाईने मला भरपूर लसूण सोलून दिला. मी एका बाजूला पिझ्झाचा बेसचं प्रिपरेशन करत होते आणि गप्पा मारता मारता आमचं काम मस्त सुरू होतं. तर तुम्हाला गार्लिक ब्रेड कसा बनवायचा ते सांगते. तर आधी खूप सारा लसूण सोलून घ्यायचा, मस्तपैकी तळून घ्यायचा.
तळलेला लसूण थोडंसं गार झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात घालायचं आणि त्यामध्ये बटर किंवा एक क्रीम मिळतं, मी ती इथे एक फोटो दाखवते, तर ते क्रीम टाकायचं. पण माझ्याकडे आता ते क्रीम अवेलेबल नव्हतं म्हणून मी बटर घातलं. तर त्यात ओरिगॅनो, चिली फ्लेक्स आणि कोथिंबीर घातली. हे सगळं जे आहे ते संकल्पने सगळं मिक्सरला लावलं.
Gracias.
हे झाल्यावर ब्रेड मस्तपैकी भाजून घेतलं आणि त्यावर हे जे मिश्रण केलेलं होतं, जी चटणी म्हणता येईल किंवा काय, तर ते ब्रेडवर मस्तपैकी पसरवून घेतलं. त्यावर छान चीज घातलं, तव्यावर ठेवायचं आणि चीज मेल्ट होईपर्यंत थांबायचं. आणि बघता बघता मस्त गार्लिक ब्रेड तयार झाला. एका बाजूला माझा गार्लिक ब्रेड होतोय आणि दुसऱ्या बाजूला पिझ्झाची देखील प्रिपरेशन मी करून ठेवलेली. छान पिझ्झासुद्धा करून घेतला. असंच म्हणायला लागेल की बाहेरचा पिझ्झापेक्षा घरचा पिझ्झा एकदम हेल्दी पण आणि सुंदर पण, कारण मी बेस आहे तो एकदम पातळ ठेवते जेणेकरून सगळ्यांना जिरेल. आणि मुळात अजून एक मी तुम्हाला टीप सांगते की मी घरी जेव्हा पिझ्झा बनवते तेव्हा गव्हाचं पीठसुद्धा यूज करते. अर्धं गव्हाचं पीठ आणि अर्धं मैदा असं घेते, म्हणजे त्यामुळे त्रास होत नाही जास्त कोणाला आणि आई-बाबा पण मुळात खाऊ शकतात. तर असा मी घरी छान पिझ्झा आणि गार्लिक ब्रेड तयार करते. तुम्हाला कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. आता पुढच्या व्लॉगमध्ये तुम्हाला मस्तपैकी किकूचं फेस रिव्हील बघायला मिळणार आहे. तर भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये. चलो बाय बाय, टेक केअर.